हॅलो, हा मेळावा अ, पोलीस स्टेशन जनजागृती कोरोना मुक्त आणि हा गावामध्ये जनजागृती म्हणजे भांडण नाही, गावात ए- एकत्र राहणे, एकत्र सर्व कामं असे सगळं काही एकत्र करणे. आणि आता हे आमचं आम्ही अंगणवाडीचेच सांगत आहोत, आमचे मुलांचे वजन खूप कमी झालेले आहे. तरी आमचे महिला तुम्ही आपल्या मुलांकडे विशेष लक्ष द्या आणि तुमचे मुलांचे वजन तुम्ही स्वतःच घ्यायला या. तुम्ही मुलांनाच पाठवता, तुम्ही अ, स्वतः या, तुमचे मुलांचे वजन तुम्हालाच माहीत पाहिजे. आणि कोणते अधिकारी आले तर तुम्हाला विचारले तर तुम्हाला सांगता आल्या पाहिजे का माझा मुलगा कोणत्या श्रेणीमध्ये आहे की नाही, ते तुम्हाला कळतच नाही. टी एच आहार म्हणजे काय तोही माहीत नाही. आम्ही पाकिटं देतून मुलांना देता की नाही द्या ते आम्ही देतून सांगतून तुम्हाला मार्गदर्शन करतून, तरी पण मुलांचे वजन अजिबात वाढले नाही आहे. ह्या कोरोनामध्ये माझ्याकडे एवढे मुलं, आठ मुले मध्यमचे आहेत. अगोदर माझ्याकडे कुपोषित मुक्त झालेला होता आणि मला अंगणवाडीला बक्षीस पण मिळाला होता वीस हजाराचा. आता तर पूर्ण कुपोषितच मुलं आहेत. म्हणून माझी महिला बंधूंनी सांगत आहो का तुमच्या मुलांकडे विशेष लक्ष द्यावे. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो.